मराठी कथा आई भाग अठरा स्वावलंबनाची शिकवण मी लहानपणी पोत्या पुराणी पुष्कळ वाचली परंतु संस्कृत स्रोत वगैरे मला फारसे येत नव्हते प्राणम्य शिरसादेवे अनंत वासुकी शेष अच्युत केशव विष्णू असे दोन चार लहान लहान स्रोतच येत होती अनंत वासुकी हे नागाचे स्रोत आहे ते एका नाग नागपंचमीच्या दिवशी आजोबांनी मला शिकवले होते परंतु रामरक्षा हे अप्रतिम स्रोत मला काही येत नव्हते नाम मी रोज वडिलांच्या पुस्तकावरून म्हणत असे त्यामुळे तेही मला पाठ होऊन गेले होते वडिलांना रामरक्षा येत होती परंतु त्यांनी मला ती शिकवली नाही रामरक्षेचे पुस्तकही आमच्याकडे नव्हते मी लहानपणी रामाचा भक्त असल्यामुळे रामरक्षा आपल्याला येऊ नये याचे मला वाईट वाटे आमच्या शेजारच्या गोविंद भटजी परांजपे राहत होते त्यांचा एक मुलगा भास्कर त्याच्याजवळ रामरक्षेचे पुस्तक होते तो रोज एक दोन श्लोक पाठ करीत होता संध्याकाळ झाली म्हणजे भास्कर आमच्याकडे येऊन ते श्लोक म्हणे ते ऐकून मला रागे राग वाटे व वा भास्करचा राग येई आपला अहंकार दुखावला गेला की आपणास राग येत असतो आपण नेहमी आपल्याला भू, आपल्या भोवती असणारांची स्व स्वतःबरोबरची तुलना करीत असतो या तुलनेत आपण जर हिनकस ठरलो तर आपल्याला राग येत असतो उंच मनुष्य पाहून जो असतो त्याला त्याचा तिरस्कार वाटतो आपल्याहून दुसरा हुशार आहे असे पाहून आपण दुःखी होतो भास्करला राम रक्षा येते याचे मला वैषम्य वाटे आणि तो मुद्दामच परवा स्रोत वगैरे म्हणा म्हणण्याच्या वेळेस आमच्याकडे येऊन ते श्लोक पाळ जरा आयटीने म्हणे हा मुद्दाम चिडवण्यासाठी येतो असे पाहून मी संताप एके दिवशी भास्कर मला म्हणाला श्याम आता दहाच श्लोक माझे राहिले आणखीन पाच सहा दिवसांनी माझे सारी रामरक्षा पाठ होईल तुला कुठे येते मी एकदम संतापलो व चिडीस गेलो मी त्याच्या अंगावर धावून गेलो व ओरडलो भाषा पुन्हा येशील तर बघ मला असे हिनवायला तुम्हाला येत येतं ते आहे माहिती आम्हाला एवढे ऐक नको तुझ्याजवळ पुस्तक आहे म्हणून माझ्याजवळ असते तर तुझ्या आधी पाठ केले असती मोठा आला आहे पाठ करणारा जा आपल्या घरी येऊ नको आमच्याकडे मी मारेन नाही तर मा आमची शब्दाशब्दी व वा वाचाबाची ऐकून आई बाहेर आली तिने भास्करला विचारले काय रे झालं भास्कर श्यामने का तुला मारले भास्कर म्हणाला श्यामच्या आई मी नुसते म्हटले की आणखीन पाच सहा दिवसांनी सारे राम रक्षा पाठ माझी होईल तर तो एकदम चिडून माझ्या अंगावर धावून आला व म्हणी तुला मारेन नाही तर चालता हो आई माझ्याकडे वळून म्हणाले हो का रे श्याम असे आपल्या शेजारच्यांना म्हणावे का तू चारदा त्यांच्याकडे जाशील मी रागातच म्हटले तो मला मुद्दाम हिनवायला येतो तुला कोठे येते प्रामरक्षा असे मला हिनवत म्हणाला विचार त्याला त्याने असे म्हटले की त्या नाही ते जसा अगदी सा काही सांगत नाही खोटारडा कुठला आई म्हणाले मला रामरक्षा येते व तुला येत नाही असे त्याने म्हटले यात काय रे त्याचे त्याने चिडवले खरे ते त्याने सांगितले आपला कमीपणा दाखवला म्हणून रागवावे कशाला तो कमीपणा दूर करावा तू सुद्धा राम रक्षा शिकावी असे भास्करला वाटे म्हणून तो तुला चिडवतो राम विजय हरिविजय पुन्हा पुन्हा वाचतोस पण राम रक्षा पाठ का नाही करीत मी म्हणालो भाऊ शिकवित नाहीत व मजवळ पुस्तक नाही आई म्हणाली भास्करचे पुस्तक आहे ना ते त्याला नको असेल तेव्हा घेत जा नाहीतर त्याच्या पुस्तकावरून ते उतरून घे व पाठ कर भास्कर आपल्या घरी गेला व मी मनातल्या मनात काही निश्चय करीत होतो येत्या रविवारी सारी रामरक्षा उतरून घ्यावायची असे मी ठरविले मी कोरे कागद घेऊन त्याची वही शिवली लेखणी चांगली तयार करून ठेवली व वा, रविवारची वाट पाहत असलो रविवार उजाडताच मी भास्करच्या घरी गेलो भास्करला भास्कर कदाचित पुस्तक देणार नाही म्हणून एकदम भास्करच्या आईजवळ मी गेलो व तिला गोड शब्दात म्हटले भीमाताई भास्करला रामरक्षेचं पुस्तक आजच्या दिवस मला द्यावायला सांगता का मी रामरक्षा उतरून घेणार आहे मला पाठ करावायची आहे आज सुट्टी आहे मी समजा दिवसभर लिहून काढेन भीमाताईने भास्करला हाक मारली व त्याला म्हणाला भास्कर श्याम एवढा मागतो आहे तर आजच्या दिवस दे त्याला पुस्तक तो काही फाटणार भिडणार नाही श्याम शाहीचे डाग वगैरे नको हो पाडू मिनिट जपून वापर दे रे त्याला परंतु भास्कर देण्यास तयार नव्हता तो म्हणाला आज सुट्टी असल्यामुळे उरलेली सारी रामरक्षा मी पाठ करणार आहे मी नाही त्याला देणार पुस्तक माझे पाठ करायचे राहिले भीमाताई भास्करला राग होल्या तुझ्या तुझे अगदी आजचे आले आहे नाही का रे उद्या परवा पाठ कर तुझ्या शेजारचा त्याला नाहीतर बघ भीमाताईचा राग भास्करला माहीत होता भास्करने रागा रागाने ते पुस्तक मला आणून दिले मी ते पुस्तक घेऊन घरी आलो लिवयास एकांत मिळावा म्हणून गुरांच्या गोट्यात जाऊन बसलो गुरे चरायस गेली होती द उल्लेखनी वही सारे सामान सिद्ध हो होते रामरक्षा लिवायस सुरुवात केली दुपारच्या जेवणाच्या वेळेपर्यंत बहुतेक राम रक्षा लिहून झाली दुपारची जेवणे होताच पुन्हा लिवायस, लिव। लिव। होता लिवायस बसलो लिहिणे संपले त्यावेळेस मला किती आनंद झाला होता केवढी कुतार कुतरता वाटली होती माझ्या हाताने लिहून काढलेली राम रक्षा माझ्या आईच्या माहेरी जुन्या वे वेदाविदाकांच्या हस्तलिखित पोत्या किती तयार होत्या ठळक ओळंदार अक्षर कोठे डाग नाही अशा त्या मी पाहिल्या होत्या पूर्वी हिंदुस्थानात सर्वत्र हातानेच पोत्या लि पुस्तके लिहित लिहून घेत सर्व जगातीच पद्धत होती व ज्यांचे अक्षर मोत्यासारखे सुंदर त्याला मान मिळत असे मोरोपंथाच्या चरित्रात काशीतील कितीतरी हस्तलिखित ग्रंथ त्याने स्वतःसाठी स्वतः लिहून घेतले होते ते दिले आहे त्या काळात आळस माहीत नव्हता छापखाने नव्हते पुस्तकांची टंचाई का शिवून पुस्तके मोरोपंत बारामतीस बोलावून घेत व त्यांचे हस्तलिखित करून घेत पुन्हा काळजीपूर्वक परत पाठवी समर्थांच्या मठातून ग्रंथालय असत व हजार हजार पोत्या हस्तलिखांत लिखितांच्या ठेवलेल्या असत आज छापखाने गल्लोगल्ली आहेत पुस्तकांचा सुकाळ आहे तरीही ज्ञान बेताबातीचेच आहे मनुष्याचे डोके अजून खोकेच आहे जीवन सुधारले किंवा सुसंस्कृती झाले अधिक माणुसकीचे झाले अधिक प्रामाणिकपणाचे व कर्तव्य दक्षतेचे झाले अधिकच त्यागाचे व प्रेमाचे झाले असे दिसत नाही परंतु ते जाऊ दे मला त्या दिवशी खूप आनंद झाला होता खरा भास्करचे पुस्तक मी नेऊन दिले काय रे श्याम इतक्या लवकर लिहून झाले भीमाताईने विचारले मी म्हटले हो ही पाहवही भास्करला दुपारून पाठ करावयास पुस्तक हवे म्हणून मी सारखा लिहितच होतो वा छान आहे तुझे अक्षर आता पाठ कर म्हणजे भास्करला भास्कर चिडवणार नाही ती म्हणाली मी घरी आलो व रामरक्षासारखीच वाचित होतो एका आठवड्यात पाठ करून टाकायचे असे मी ठरवले पुढच्या रविवार रविवारी वडिलांना एकदम चकित करावायचे असे मनात मी योजिले रोज रामरक्षेचे किती पारायणी करीत होतो देवत झाले परंतु वेळ मिळत मेहताच वही हातात घेत असे मला संस्कृत व्याकरण येत नव्हते तरी पण मला पुष्कळ अर्थ समजत होता व पाठ करताना खूप आनंद होत होता शेवटी दुसरा रविवार आला माझी रामरक्षा पाठ झाली होती संध्याकाळी वडील केव्हा बाहेरून येतात व मी त्यांना रामरक्षा म्हणून केव्हा एकदा दाखवितो असे मला झाले होते शेवटी संध्याकाळ झाली घरात दिवे लागले व आकाशात तारे चमकू लाग चमक चमचम करू लागले मी अंगणात फेऱ्या घालीत राम रक्षा मनात मनात बघत होत वडील आले व हात पाय धुवून घरात गेले त्यांनी विचारले काय रे श्याम परवाच स्त्रोत वगैरे झाले का सारे मी एकदम म्हटले हो सारे झाले तर मी माझी राम रक्षा म्हणून घेता का ते एकदम म्हणाले तू कधी शिकलास आणि कोणी शिकवली मी सांगितले भास्करच्या पुस्तकावरून मी उतरून घेतली व पाठ केली बघू दे तुझी रामरक्षेची वही ते कौतुकाने म्हणाले मी माझी वही त्यांच्या पुढे ठेवली वहीची पाणी सुंदर आखलेली होते डाग कोटे नव्हता परंतु अक्षर किरटे होते वडील म्हणाले शाबास अक्षर नीट आहे परंतु जरा लांब बट काढावे असे बुटके काढू नये म्हणून पाहू आता खड़ा -खड़ा माजा पाटी उरून हाथ इल, जे, जे मी रामलक्षा खडाखडा म्हणून दाखविले वडिलांनी माझ्या पाठीवरून हात फिरवला त्यातील आनंद तो कसा वर्णन करून सांगता येईल जे जेवणे होऊन वडील बाहेर गेले व मी आईजवळ गेलो आई, आई बघ कशी आहे माझी वही मी तुला कोठे दाखवली होती मी तुझ्यावर रागवलं होतो असे प्रेमाने म्हटले आई म्हणाली तू उतरून घेतलेस हे मला माहीत होते तुझे अक्षर बघावे म्हणून कितीदा मनात येत होते परंतु तू आपणहून दाखवशील अशी मला आशा होती तू मला त्या रविवारीच दाखवायला हवी होतीस आपण चांगले केलेले आईला दाखवायचे नाही तर कोणाला वाईटाबद्दल आई रागवेल परंतु चांगले केल्याबद्दल आई जितके मनापासून कौतुक करीन तितके कोण करील आपला मुलगा गुन्हे होत आहे असा आनंद आईला किती होत असेल तो माझा आनंद तू माझ्यापासून आठ दिवस लपवून ठेवलास रोज वाटे श्याम आज आपली वही मला दाखव व मी त्याला पोटाशी धरीन परंतु आईवर रागवलास होय ना आईला वही दाखवली नाही बरे पण जाऊ दे आता झाली की नाही रामरक्षा पाठ पुस्तक नाही म्हणून रडत बसला असता तर झाली असती कारे अरे अरे आपल्याला हात पाय डोळे सारे आहे स्वतःच्या पायावर उभे राहावे ज्याला बुद्धी आहे मनात निश्चय आहे त्याला सारे काही आहे असाच कष्ट करून मोठा हो परालंबी कधी होऊ नको परंतु त्यात एक गोष्ट लक्षात ठेव दुसऱ्यापेक्षा आपल्यालाही अधिक येते या गर्वाने कोणाला हिलवू नकोस कोणाला तुच्छ लेखू नकोस दुसऱ्यालाही आपले जवळचे द्यावे व आपल्यासारखेच करावे असे बोलून आईने वही हातात घेतली तिला आनंद झाला पुरतार्थ वाटले या पहिल्या पानावर रामाचे चित्र असले की सारी खरी राम रक्षा तो मोहन मारवडी देई येईल तुला चित्र त्याच्या दुकानातील कापडावरून वरून असतात माग त्याच्याजवळ एक चिटकव तू आज देवाला फार आवडशील हो शा अरुण तू स्वतः कष्ट करून सारे लिहून काढून त्याचे स्रोत पाठ केले केलेस धन्यवाद